सांगतोय, गडावरती आलो की सगळं गड किल्ले, आमच्या राजाचा कुठलाही मकबरा दिसत नाही, राजवाडा मोठा दिसत नाही, डौलानं उभा राहिलेला दिसत नाही. एवं रायगडवरती गेलो तर आमच्या राजांचा राजवाडा हा पडलेला आहे. म्हणजे आपल्या राजानं स्वतःसाठी का. जय हिंद, जय शिवराय. आज मी किल्ले पन्हाळगडावरती सज्जा कोटीवरती बसलेलो आहे. पाठीमागे हा पावनगड दिसतोय, तो ज्योतिबा दिसतोय. छत्रपती शिवाजी महाराज हे 26 नोव्हेंबर 1659ला किल्ले पन्हाळगडावरती पहिल्यांदा आले. त्यानंतर 2 मार्च 1660ला वेढा पडला, तो 12 जुलै 1660पर्यंत चालला. 4.5 महिने छत्रपती शिवाजी महाराज या गडावरती राहिले. आज आम्ही शिवजयंती साजरी करतोय राजांच्या स्मरणार्थ. आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणतोय, स्वाभिमानानं म्हणतोय, आनंदानं म्हणतोय. पण आज आमच्या राजांना या नवीन तरुणाईकडनं काय अपेक्षित असावं आणि नवीन पिढीने काय करावं, ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 13व्या वर्षी हिंदवी स्वराज्याची उभारणी सुरू केली. वयाचे 49 म्हणजे जवळ 36-37 वर्ष राजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी ध्यास घेतला. शेवटच्या श्वासापर्यंत राजांनी 37 वर्षामध्ये 360 किल्ले मिळवले आणि जगामध्ये जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत त्यांचं नाव इतिहासात अमर राहिले, कार्य करून गेले. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर बरेच राजे रजवाडे झालेत. त्याचबरोबर आदिलशाहीमध्ये भरपूर सुलतान शहेनशाह झालेत, पण इतिहासामध्ये त्यांची नोंद ही काही थोड्या भाषेमध्ये, थोड्या शब्दामध्ये आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांची नोंद ही फार मोठ्या ह्याच्यामध्ये आहे. मला एवढंच सांगायचं की राजाने आपल्या कधी कुठला गड बांधला नाही, कुठला बीबी का मकबरा बांधला नाही किंवा ताजमहल बांधला नाही. फक्त हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि आपल्या बरोबर असणाऱ्या सर्व लोकांना मोठं करण्याचं कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. रयत जनता ही सर्वोपरी मानली, म्हणून हिंदवी स्वराज्य आपलं मोठं झालं. तर आजची जी आमची पिढी आहे ही काय करते ह्याचं चिंतन होणं गरजेचं आहे. मी असं म्हणत नाही की मी फार ओल्ड झालोय, असं नाही. आज आपण आपल्या शिक्षणाला महत्त्व देतो का? एखादा धाडसी निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही तो धाडसी निर्णय घेतो का? याचं मूल्यांकन होणं गरजेचं आहे, चिंतन होणं गरजेचं आहे. आज एखादा बिझनेस करायचा म्हटलं तरी सुद्धा आपलं धाडस होत नाही. का होत नाही? कारण माझं त्यात अपयश आलं तर मी काय करू? मग बिझनेस करण्यापेक्षा आपण आपलं आयुष्य म्हणजे वयाच्या 58 वर्षापर्यंत या 60 वर्षापर्यंत गुलामगिरीत जगणे हे आपण स्वीकार करतो, मान्य करतो आणि तसं जगण्याचा आपण प्रयत्न करतो.
हे माझ्या माहितीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा जर आदर्श घ्यायचा झाला तर छत्रपती शिवाजी महाराज एक सरदारांचा मुलगा, त्यांच्या शेजारी त्यांच्या घराच्या भोवतीने 7,500ची फौज होती आणि तरीसुद्धा हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी त्यांच्याबरोबर 50 मावळे होते आणि 50 मावळ्यांनी तोरणा किल्ला घेतला आणि त्यानंतर 350 वर्ष हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव चालू आहे आणि पिढ्यानपिढ्या चालत राहणार आहे, कारण त्यांनी धाडसी निर्णय घेतला, प्रवाहाच्या विरोधात वाहिले. आज आम्ही सुद्धा प्रवाहाच्या विरोधात वाहणं गरजेचं आहे मित्रांनो. ही तळमळीने मी सांगतोय. गडावरती आलो की सगळं गड किल्ले, आमच्या राजाचा कुठलाही मकबरा दिसत नाही, राजवाडा मोठा दिसत नाही, डौलानं उभा राहिलेला दिसत नाही. एवं रायगडवरती गेलो तर आमच्या राजांचा राजवाडा हा पडलेला आहे. म्हणजे आपल्या राजानं स्वतःसाठी काही न करता फक्त जनतेसाठी केलं, प्रजेसाठी केलं, म्हणून आपला राजा आपल्या स्मरणात आहे. तशा पद्धतीनं आपण छत्रपती शिवाजी महाराज तर होणार नाही कधी, पण छत्रपती शिवाजी महाराजांसारखं कार्य जर केलं तर येणाऱ्या काळात आपलं सुद्धा नाव इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलं जाईल. यासाठी धाडसी निर्णय घेऊया, स्वतः एखादा बिझनेस काढण्याचा प्रयत्न करूया, नवीन नवीन इनोव्हेटिव्ह माइंड आपल्या डोक्यामध्ये जे काही नवीन नवीन जे विचार आहेत ते बाहेर काढूया. परत त्याचबरोबर आपल्या दोस्तांचं, आपल्या मित्रांचं किंवा आपल्या साथीदारांना आपण बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करूया. एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले हे फक्त फिरण्यासाठी नाहीत, तर छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले हे प्रेरणा घेण्यासाठी आहेत. या गडावरती जर आपण आलो तर आपल्याला एक वेगळीच ऊर्जा मिळते आणि इतिहासामध्ये आपण सुद्धा एक नवीन, एक अतुलनीय कार्य काय ते करू शकतो याची जाणीव होते. यासाठी सर्व मित्रांना मी एवढं सांगेन की ज्या ज्यावेळी तुम्ही गडावर जाताय तर फोटोशूटसाठी न जाता या गडावरती राजांचं कार्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी जावा. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.